महाराष्ट्राची कन्या दुबईमधील बॅडमिंटन स्पर्धेत पहिली. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. चला तर मग बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. सौ माहेश्वरी आचलराव देशमुख, नागपूर हिने घेतली साता समुद्रपार उत्तुंग भरारी. आपल्या धनलक्ष्मी नगरचे रहिवासी श्री दिनकरराव तायडे बोरीकर यांची सुपुत्री सध्या साता समुद्रापार दुबई येथे I T engineer म्हणून कार्यरत आहे. त्यांचे पती श्रीमान आचलराव देशमुखही नागपूर I T engineer म्हणून कार्यरत आहेत. नोकरी करत करत माहेश्वरी यांनी बॅडमिंटन व स्विमिंग हा छंद जोपासलेला आहे. येथे संपन्न झालेल्या बॅडमिंटन स्पर्धेत सहभाग घेऊन प्रथम क्रमांक आल्याबद्दल ट्रॉफी व गोल्ड मेडल मिळवून देशाचे, राज्याचे तसेच परभणीसह धनलक्ष्मी नगरचे नाव उज्ज्वल केले आहे. फक्त बॅडमिंटन खेळावरच न थांबता तेथे संपन्न झालेल्या स्विमिंग स्पर्धेमध्येही सक्रिय सहभाग घेऊन विशेष प्रावीण्यासह त्यांनी ट्रॉफी प्राप्त केली आहे. फक्त बॅडमिंटन व स्विमिंगवरच हा प्रवास थांबला नाही, तर दुबईच्या गुळगुळीत रस्त्यावर ड्रायव्हिंग करण्यासाठी खूप महागडी कार कंपनीने वर्षभरासाठी भेट म्हणून दिली आहे. त्याचाही मनसोक्त आनंद हे दाम्पत्य घेत आहे. सौ माहेश्वरीचा प्रवास आणखीही पुढे आहे. दुबईतही तिने आपल्या भारतीय संस्कृतीची छाप पाडली आहे, जोपासली आहे. दुबईतील नवरात्र उत्सवात दांडियातही गरबा नृत्यात सक्रिय सहभाग घेतलाय. सौ माहेश्वरीचा संसार, लहान बाळाला सांभाळून नोकरी व छंद जोपासून आपल्या आई वडिलांचंही नाव उज्ज्वल करणाऱ्या आधुनिक काळातील नवदुर्गेला तिच्या धाडसी कार्याला मानाचा मुजरा. सर्व धनलक्ष्मी नगर वासियांकडून सौ माहेश्वरी व आई वडिलांचे हार्दिक अभिनंदन व पुढील यशाचे शिखर गाठण्यासाठी देखील हार्दिक शुभेच्छा. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.